आषाढ महिन्यातील दुर्गाष्टमीचे उपाय. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक दुर्गाष्टमी साजरी केली जाते. मासिक दुर्गाष्टमी उत्सव मा दुर्गेला समर्पित आहेत. या दिवशी नियमानुसार मा दुर्गेची पूजा केली जाते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मा दुर्गेची उपासना केल्याने मा दुर्गेची विशेष कृपा होते आणि दुःख आणि कष्ट दूर होतात. मासिक दुर्गा अष्टमीला मा दुर्गेची पूजा कशी करायची ते जाणून घेऊया. नंबर 1, ह्या दिवशी सकाळी उठून स्नान करून पूजेच्या ठिकाणी गंगेचे पाणी टाकून पवित्र करावे. नंबर 2, घरातील मंदिरात दिवा लावावा. नंबर 3, मा दुर्गेचा गंगाजलाने अभिषेक करावा. नंबर 4, देवीला अक्षत, सिंदूर आणि लाल फुले अर्पण करा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. नंबर 5, धूप आणि दिवे लावून दुर्गा चालीसा पाठ करा आणि नंतर आईची आरती करा. नंबर 6, आईला अन्नदान करा. भगवंताला फक्त सात्विक गोष्टी अर्पण केल्या जातात हे ध्यानात ठेवा. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ह्या गोष्टी करा. नंबर 7, मासिक दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा देवीला 16 शृंगाराचे साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलेही अर्पण करावीत. असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. या दिवशी माता दुर्गेला फुलं आणि लवंगांची माळ अर्पण केल्यास साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होते. नंबर 8, मासिक दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा मातेच्या ह्या मंत्राचा जप केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. अशा स्थितीत मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी ह्या मंत्राचा जप करावा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नंबर 9, मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरातील 8 किंवा 9 लहान मुलींना अन्नदान करा आणि त्यांना काही भेटवस्तू द्या. जर हे शक्य नसेल तर तुम्ही मुलींच्या घरी जाऊन त्यांना भेटवस्तू देऊ शकता. असे केल्याने माता दुर्गा प्रसन्न होऊन त्या व्यक्तीवर आपला आशीर्वादाचा वर्षाव करते. नंबर 10, अष्टमीच्या रात्री 12 वाजेनंतर आपल्या घराच्या मुख्य दारावर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. याने दुर्भाग्य दूर होतं.
नंबर 11, कोणत्याही दुर्गा देवीच्या मंदिरात जाऊन 8 कमळाची फुलं देवीला अर्पित करावे, याने देवी प्रसन्न होते. नंबर 12, या दिवशी कोणत्याही योग्य विद्वान गुरुजीकडून दुर्गा सप्तशती पाठ करावा. घरात पाठ केल्याने सुख शांती नांदते. नंबर 13, कोणत्याही कुमारिकेला तिच्या आवडीचे कपडे किंवा इतर वस्तू भेट म्हणून द्यावी. नंबर 14, 9 कुमारिकांना आपल्या घरी बोलावून भोजन करावे. जेवणात खीर अवश्य बनवावी. कुमारिकांना भेटवस्तू द्यावी. नंबर 14, 11 सवासणींना लाल बांगड्या व कुंकू भेट म्हणून द्यावे, याने धनलाभ होण्याचे योग बनतात. नंबर 15, देवीच्या मंदिरात फळं जसे केळी, डाळिंब, सफरचंद इतर फळांचा नैवेद्य दाखवावा. नंतर गरिबांना दान करावे. नंबर 16, कोणत्याही देवीच्या मंदिरात शृंगाराची पूर्ण सामग्री भेट द्यावी, याने समस्या सुटतात. नंबर 17, पाणी असलेले नारळ डोक्यावरून 3, 5 किंवा 7 किंवा 11 वेळा ओवाळून पाण्यात प्रवाहित केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. नंबर 18, महागौरीच्या स्वरूपाला दुधाने भरलेल्या वाटीत विराजित करावे. त्यांना चांदीचा शिक्का अर्पित करावा. नंतर शिक्का धुवून नेहमीसाठी आपल्या खिशात ठेवावा, याने धन आपल्याकडे थांबेल. नंबर 19, पिंपळाचे 11 पानं घ्यावे, त्यावर राम नाम लिहावे. या पानाचे माळ तयार करून हनुमानाला घालावी, याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. नंबर 20, स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी पानात गुलाबाच्या 7 पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पित कराव्या. नंबर 21, पूजा करताना लाल रंगाचं कांबळ आसन म्हणून घ्यावे, त्यावर बसून पूजा करावी. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.